नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की अद्वैत स्वतःचं छानपैकी आवरून खाली हॉलमध्ये तो आलेला असतो, कारण यानंतर नाश्ता करून तो ऑफिसमध्ये जाणार असतो. नैना मात्र अद्वैतची हॉलमध्ये अगदी आतुरतेने वाट पाहत असते, कारण काहीही करून जो औषधांचा सेकंड डोस असतो तो तिला अद्वैतच्या कॉफीमध्ये मिक्स करायचा असतो आणि ती अद्वैतला द्यायची असते. अद्वैत आल्या आल्या लगेच नैना म्हणते, अद्वैत तू आलास, हे बघ, बस बस इथे, तुझ्यासाठी मी कॉफी आणते, असं खूप आपुलकीने अद्वैतला कधी नव्हे ते पहिल्यांदा ती म्हणत असते. अद्वैत म्हणतो की नाही नाही, आज मला कॉफी नको आहे, असं त्याने म्हणालेला असतो. अद्वैतने कॉफी घ्यायला नकार दिल्यामुळे नैनाचा मूड ऑफ झालेला असतो. राहुल आणि रोहिणी हे दोघे एकमेकांकडे पाहत असतात. रोहिणी सर्वांसाठी पोहे घेऊन आलेले असते. अद्वैत पोहे खात असतो. त्यावेळी आबा म्हणतात की अद्वैत, आधी तर तू नाश्त्याला फक्त ओट्सच घ्यायचास, तुझं ते डाईट फूड का काय म्हणतात ते घ्यायचा, आता तर तू पोहे वगैरे खायला लागलाय, म्हणजे कलाने स्वयंपाकघरामध्ये असा काही बदल केला आहे की तू डाएट फूडच विसरला आहे पूर्णपणे. यानंतर अद्वैत हसू लागतो. रजनीला तो म्हणतो की काकू मला जरा प्लीज पन्हं मिळेल का? रजनी म्हणते थांबा मी घेऊन आले. रजनी लगेच किचनमध्ये जाते. त्यावेळी नैना तिथेच उभी असते आणि म्हणते की रजनी मामी, मी तुम्हाला काही मदत करू का, सांगा मला प्लीज. रजनी म्हणते अगं काही नको, सर्व काही झालेलं आहे. नैना म्हणते अहो नाही, तरी पण सांगा ना मला प्लीज, मी मदत करते. काही कांदा वगैरे चिरायचा आहे का? कांदा टोमॅटो वगैरे चिरायचं असेल तर सांगा, मी पटपट करते. तेव्हा रजनी म्हणते ठीक आहे, तू एक काम कर, ती वेलचीची पूड करून दे. मग नैनाच्या मनासारखेच होतं. आता वेलचीची पूड करण्यासाठी ती जाते. पहिल्यांदा 2-3 वेलची मिक्सरमध्ये ती टाकते आणि त्यासोबत जो गोळ्यांचा डोस असतो, म्हणजे जे स्लो पॉयझनच्या गोळ्या असतात त्या देखील ती मिक्स करते आणि एकदा मिक्सरला ती फिरवून घेते, त्याची पावडर बनवते आणि मग रजनीच्या हातात ती वेलचीची पूड देते आणि म्हणते की ही बघा रजनी मामी, मी बनवली आहे वेलचीची पूड. रजनी म्हणते बरं ठीक आहे, यामध्ये म्हणजे जे कैरीचं पन्ना असतं त्यामध्ये अर्धी टाक असं ती म्हणते, कूट टाक असं ती रजनी तिला म्हणत असते. त्यावेळी नैना म्हणते फक्त अर्धा चमचा. रजनी म्हणते हो अगं, अर्धा चमचा खूप झाला. रजनी म्हणते, रजनी थोडी साईडला जाते. तेवढ्यात नैना जे सगळे काही वेलचीची पूड तिने बनवलेली असते एकाच वेळी त्या पन्न्यामध्ये ॲड करून देते, ज्यामध्ये तिने गोळ्या मिक्स केलेल्या असतात स्लो पॉयझनच्या, आणि सगळं काही तिच्या मनासारखंच होतं. रजनी ग्लासमध्ये घेते आणि अद्वैतला द्यायला जाते. नैना म्हणते की थांबा रजनी मामी, मी एक काम करते, मीच घेऊन जाते अद्वैतसाठी. आणि अद्वैतसाठी नैना स्वतःच्या हाताने कैरीचं पन्हं घेऊन जाते. अद्वैत देखील पोहे खात असतो आणि त्यानंतर कैरीचं पन्हं तो घेत असतो आणि पिणार असतो. त्यावेळी फोनवरती काहीतरी महत्त्वाचं तो पाहत असतो. राहुलच्या आणि रोहिणीच्या अगदी मनासारखं झालेलं असतं, दोघंही अगदी खुश असतात. एकदा का अद्वैत हे पन्हं पिला तर अद्वैतचं संपूर्ण लक्ष मोबाईलमध्ये असतं आणि ते तिकडून पाहत असतात की कधी एकदा हा पन्हं पिऊन टाकतो आहे, अशी परिस्थिती त्यावेळी असते.
आणि रोहिणी राहुल एकमेकांकडे पाहून हसत असतात. अद्वैतने ते कैरीचं पूर्णपणे घेतलेलं असतं. त्यावेळी रोहिणी नैनाला खुणवते की आधी तू ज्या कॉफीमध्ये ही स्लो पॉयझनच्या गोळ्या टाकल्या होत्यास ना, ती कॉफी पहिल्यांदा फेकून दे, जा पटकन, कोणीतरी घेण्याच्या आधी. ती कॉफी दुसरं कोणी पिलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. नैना लगेच किचनमध्ये जाते. अनामिका म्हणते, काय गं अनामिका, तू इथे काय करते आहे? अनामिका किचनमध्ये असते. ती म्हणते, इथे काय करते आहे, स्वयं कुठं आहे? अनामिका म्हणते, अगं अहो तो वरती झोपला आहे. नैना म्हणते की अगं इथे काय करते, जा त्याला उठव, एन्जॉय करा तुम्ही. असं म्हटल्यानंतर अनामिका म्हणते की हो. नैना म्हणते, अगं लग्नानंतर हेच सर्व क्षण खास होत असतात, त्यानंतर तू पूर्णपणे जगून घे ना, अगदी छान खूप मजा असते क्षणांमध्ये, तर खूप साऱ्या आठवणी असतात, जा बरं तू एन्जॉय कर आणि सोहमला जाऊन उठव. मग अनामिका लगेच आनंदी होते आणि तिलाही तेच हवं असतं. ती तिथून नैनाने सांगितल्यामुळे सोहमच्या रूममध्ये ती गेलेली असते आणि तोपर्यंत नैना हळूच कॉफी घेते, जी पहिल्यांदा अद्वैतला देणार असते ती कॉफी आता बेसनमध्ये ओतायला लागलेली असते. त्यावेळी रजनी ओरडते की अगं नैना काय करतेस तू, ही कॉफी का ओतून देत आहे? नैना म्हणते, हो ती खूप वेळ झालं मी बनवलेली होती, त्यामुळे मी ओतून देत आहे. रजनी म्हणते, अगं अन्नाची नासाडी का करतेस तू, इथे ये, इथे आण बरं, एक काम कर, थोडीशी साखर घातली, गरम केली की सरोज वहिनींना ही कॉफी दे. अगं आत्ता तर बनवलेली आहे. नैनाला खूप टेन्शन आलेलं असतं, ही कॉफी जर सरोज पिली तर या गोळ्यांचा परिणाम तिच्यावरती होऊ शकतो आणि भलतंच काही होऊ शकतं. नैना घाबरत असते. रजनीने काही ऐकलेलं नसतं. रजनी ती कॉफी गरम करते, त्यामध्ये साखर टाकते आणि नैनाच्या हातामध्ये तो मग देते, सरोज वहिनीला नेऊन दे. त्यावेळी रोहिणी हा सगळा तमाशा पाहत असते आणि ती विचार करते की लगेच मला काहीतरी करावं लागेल. रोहिणी आता मुद्दाम नैनाला जाता जाता धक्का मारते आणि कॉफी सांडलेली असते. हे बघून त्यांना आनंदच होतो, म्हणजे त्यांचं पितळ उघडं पडलेलं नसतं. यानंतर रोहिणी मुद्दाम ओरडते की अगं नैना तुला समजत नाही का, कुठे चालली होतीस, कुठं पाहत होतीस तू, सर्व अंगावरती कॉफी सांडली. नैना मात्र हसत असते, कारण तिला माहीत मॉम इन लॉने हे मला वाचवण्यासाठी केलेलं आहे. आणि त्या दोघेही तिथून निघून जातात. कॉफी काही सरोजपर्यंत पोचलेली नसते. अद्वैतने मात्र ती सर्व कॉफी पिऊन टाकलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की या दोघींचा प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व गोष्टी वर्कआउट होत असतात. आणि पाहूयात आता नेक्स्ट एपिसोडमध्ये आपल्याला कशा गमतीदार गोष्टी पाहायला मिळणार आहेत. सोहमला उठवायला अनामिका गेलेल्या आहेत.